अनेक व्हरायटीच्या सुंदर आकर्षक गणेश मूर्ती आता मिळतील आपल्या तासगावात. श्री गणेश इंडस्ट्रीज, प्लॉट नंबर 1, औद्योगिक वसाहत, तहसील कार्यालयाजवळ, वृंदावन कॉलनी रोड, तासगाव. आमच्याकडं घरगुती गणेशोत्सव मंडळांसाठी 1 ते 7 फुटापर्यंत आकर्षक व योग्य दरात गणेश मूर्ती मिळतील. सुंदर गौरी मुकुट, अखंड गौरी मूर्ती उपलब्ध. मंडळांसाठी हव्या त्या रंगात मूर्ती रंगवून मिळतील. मनपसंत मूर्तींचं आजच बुकिंग करा. संपर्क मूर्तिकार रमेश आनंदराव कुंभार व सौ समता रमेश कुंभार, 9860981727, 940441.
तासगावमधील स्वातंत्र्य सैनिक स्तंभाची दुरावस्था कधी संपणार? डॉक्टर बाबुराव गुरव. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि राष्ट्रसेवा दल यांच्या संयुक्त विद्यमाने तासगावमधील ऐतिहासिक क्रांती मोर्चा स्मृती दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिक स्तंभाला डॉक्टर बाबुराव गुरव आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या राज्य कार्यकारिणी सदस्या सुजाता म्हेत्रे यांच्या हस्ते अभिवादन करण्यात आले. तासगावच्या ऐतिहासिक मोर्चाचा उल्लेख थेट ब्रिटिश अधिकाऱ्यांनी केलेला दिसतो, पण त्याच तासगावमध्ये तासगावच्या ऐतिहासिक मोर्चाचे स्मरण कोणत्याही राजकीय पक्षांना होत नाही, ही खेदाची बाब आहे. दुर्लक्षित झालेल्या स्वतंत्र सैनिक स्तंभाची अवस्था अतिशय खराब झालेली आहे. त्या स्तंभावरील स्वतंत्र सैनिकांची नावेसुद्धा स्पष्ट दिसून येत नाहीत. त्यांचे नाव, गाव आणि त्यांच्या वारसापर्यंत पोहोचण्यासाठी तासगावमधील सामाजिक संघटना प्रयत्नशील आहेत. तासगावचा ऐतिहासिक वारसा जतन करण्यासाठी स्वातंत्र्य सैनिक स्तंभाची झालेली दुरावस्था दूर करून हा परिसर स्वच्छ ठेवणे आवश्यक आहे, असे मत डॉक्टर बाबुराव गुरव यांनी यावेळी व्यक्त केले. कृतिशील नागरिकांनी स्वातंत्र्य सैनिक स्तंभाच्या देखभालीसाठी प्रशासनाला जाग आणण्यासाठी प्रयत्न करण्याचा मानस व्यक्त केला. यावेळी माननीय माने तलाठी, माननीय भीमराव भंडारे, प्राध्यापक वासुदेव गुरव, प्रमोद म्हेत्रे, पत्रकार दत्तात्रय सपकाळ, विशाल खाडे, राष्ट्रसेवा दलाच्या नूतन परीट, नाईक मॅडम, अनिश्च अमर खोत आणि नागरिक व विद्यार्थी उपस्थित होते. प्रतिनिधी प्रकाश माळी, SK news Marathi, Tasgaon.